मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानावर करण्यात आलेल्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात शासनादेश काढला होता आणि यामध्ये hyderabad gazetteer लागू करण्यासोबत पात्र मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया सोपी करण्यात आली होती. सरकारच्या या GR मुळे obc समाज नाराज झाला होता. या पार्श्वभूमीवर आता मंत्री chhagan bhujbal यांनी या gr विरोधात दंड थोपटत सरकारलाच न्यायालयात खेचण्याचं ठरवलंय. chhagan bhujbal यांच्याकडून येत्या 2 दिवसात मुंबई उच्च न्यायालयात मराठा समाजासाठी काढण्यात आलेल्या gr विरोधात याचिका दाखल केली जाणार आहे. chhagan bhujbal हे सगळे obc नेत्यांच्या वतीनं उच्च न्यायालयात ही याचिका दाखल करणार आहेत. गेल्या 4 दिवसांपासून chhagan bhujbal यांची विविध वकिलांसोबत चर्चा सुरू आहे. न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यासाठी obc समाजाकडून कागदपत्रांची जुळणी सुरू होती. ही कागदपत्र जमा झाल्यानंतर आता chhagan bhujbal न्यायालयात मराठा आरक्षणाच्या नव्या शासनादेशाविरोधात दाद मागणार आहेत.
chhagan bhujbal, लक्ष्मण हाके.
या सगळ्यांच्याकडे निरोप दिलेला आहे आणि सगळ्यांनी एकत्र येऊन ही बैठकीमध्ये उपस्थित राहावेत. भुजबळ साहेबांशी मी दोनदा संपर्क करायचा प्रयत्न केला, झालेला नाही. मी माझ्या ऑफिसला कळवलं होतं, मला माहीत नाही की कालपर्यंत संपर्क झाले का नाही, परंतु भुजबळ साहेबांची भूमिका ही सुद्धा स्पष्ट भूमिका आहे, त्यामुळे त्यांच्या भूमिकेशी सुद्धा आम्ही सहमत आहोत. या GRमुळे OBCचं नुकसान होत आहे हे स्पष्ट आहे.
मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर राज्य